नमस्कार, माझे नाव आदिनाथ अंकुश देशपांडे. मी चौथीत शिकतो. मी संस्कृत संस्कृती संवर्धन आळंदी देवाची पुणे आयोजित संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धेमध्ये द्वितीय गटातून सहभाग नोंदवला आहे. माझा विषय आहे विद्या. विद्या ददाति विनयं विनयाद् याति पात्रतां पात्रत्वात् धनमाप्नोति धनात् धर्मं ततः सुखम. अर्थात विद्यापासून विनय आणि नम्रता येते. विनयातून पात्रता निर्माण होते. पात्रता आल्यावर धनाची प्राप्ती होते. धनातून धर्म आणि धर्मापासून सुखाची प्राप्ती होते. विद्या शस्त्रस्य शास्त्रस्य द्वे विद्ये प्रतिपत्तये आद्या हास्याय वृद्धत्वे द्वितीया द्रियते सदा. अर्थात शस्त्रविद्या आणि शास्त्रविद्या म्हणजे ज्ञान, दोन्ही विद्या कीर्ती मिळवून मिळवून देणाऱ्या आहेत. परंतु पहिली म्हातारपणी हास्यास्पद ठरते तर दुसरीचे नेहमी कौतुक होते. धन्यवाद.